अ, नमस्कार अ, मित्रांनो, आत्ता आज मी अ, एका अ, ह- हरभऱ्याच्या खळ्यावरती भेट दिलेली आहे, जिथे हरभऱ्याची अ, वाहतूक होते. हरभरे ट्रकमध्ये भरले जातात, हरभरे अ, पोत्यामध्ये भरले जातात. तिथे हमाल येतात, तिथे ट्रेडर्स असतात, खरेदी विक्री करणारे लोक असतात, शेतकरी असतात, शेताचे मालक असतात. अशी सगळी लोकं हरभऱ्याच्या अ, कामामध्ये व्यस्त असतात. अशा सगळ्या लोकांसोबत माझी एक चर्चा झालेली आहे, खास करून हमालासोबत झालेली आहे. तर ही सगळी चर्चा बघा आणि तुम्हाला काय वाटतं ते बघा. तर हा व्हिडिओ जो कोणी पाहतो त्याला फक्त माझी एक रिक्वेस्ट आहे की आपली अ, हमालाची, शेतकऱ्याची एकच विनंती आहे की आपल्या हरभऱ्याला, आपल्या चण्याला जास्तीत जास्त भाव मिळाला पाहिजे. तर माझ्या हा व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की बाबा ह्या लोकांचा आवाज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आपल्या गावातील, आपल्या परिसरातील जे हरभऱ्याचे शेतकरी आहेत त्यांना त्यांच्या हरभऱ्याचं मूल्य मिळालं पाहिजे आणि आपलं जे नाफेड केंद्र आहे त्यांनी कुठल्या प्रकारची दलाली न करता, कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याला फ न फसवता त्यांना त्यांच्या भावाला योग्य दर दिला पाहिजे. त्यांना एम एस पी जे मिनिमम सपोर्ट प्राईज आहे हरभऱ्याचं ते दिलं पाहिजे. आणि आता हा बघा पुढचा व्हिडिओ, तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येईल कशी शेतकऱ्याची परिस्थिती आहे. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
मग काय करायला तुम्ही?
काय ना, हमाली.
बरं बरं बरं. काय कोणतं धान्य आहे? काय हरभरा आहे का?
चना, हा चना.
बरं बरं बरं, बघू जरा.
बरं.
बरं बरं बरं. अच्छा, आता काय कसं याचं पुढचं काय काम आहे, म्हणजे आता काय करणार तुम्ही?
आता काही नाही, आता झालं काटा झाला, गाडी भरायची.
अच्छा, बरं बरं बरं. आणि आता हे तुम्ही गाडी भरून कुठे नेता, म्हणजे ग- हरभरे आता कुठे जातात पुढे?
आता गाडी मालकाला माहित.
बरं बरं बरं. काही नाफेड केंद्र वगैरे काही असं जातं कुठे?
नाही नाही.
बरं बरं बरं. काय काय अडचण येतात बरं सांगता का जरा मला? मग
अडचणी काय, आता सकाळपासून सकाळी यायचं लवकर चार वाजता.
हां हां.
सकाळी आता काम करायचं.
बरं बरं.
दुसरं काय, सकाळी यायचं, दहा वाजता जेवायला जायचं.
अच्छा, बरं बरं.
हा.
अच्छा, मग तुम्ही दिवसाला किती घंटे तुम्ही अ, या सगळ्या कामामध्ये जातात?
आपले बारा घंटे,
एक घंटा जेवण.
अर्धा घंटा जेवायला.
नाही नाही, अर्धा घंटा सोडलं तर पूर्ण दिवस याच्यामध्ये जाते?
हा, याच्यातच आहे.
पूर्ण दिवस.
हो.
बरं बरं.
दिवस रात्र.
दिवस रात्र जाते, रात्रभर पण काम चालते. बरं बरं. आणि हे आता कुठे ट्रक वगैरे येते का भरायला काही?
हा, ट्रेक येते आता.
बरं बरं बरं.
विनंती आहे सरकारला काहीतरी भाव चण्याचा याचा नाही ना काही.
अच्छा अच्छा. काही सांगता, बोलता काही? बरं बरं. काय आता किती तुम्हाला अ, अ, रोज भेटते?
रोज काय हो, आम्ही सकाळपासून राहतो, तीनशे चारशे नाही तर पाचशे लईच झालं.
बरं बरं बरं.
अं, गाडी भरली तर हजार रुपये, त्याच्यावरच नाही.
अच्छा, बरं बरं.
हम्म.
मग आत- आता मग तुम्ही मग किती जण हमाल बनून राहा इथं?
आता आम्हाला आता सहा, आता सहा जण सध्या, नाही आठ राहतात आमची.
बरं बरं बरं.
हा.
अच्छा, आणि तुम्ही कोणकोणत्या प्रकारचं कामं करता हमालीमध्ये?
इथं आता सोयाबीन, चना, तूर.
हां, बरं बरं बरं.
हा.
अच्छा, आपल्या गावामध्येच तुम्ही कामं क- म्हणजे हमालीचे करता का कुठं बाहेर गावी पण एखादं जावं?
नाही, आपल्या गावामध्येच करतो.
बरं बरं.
ना आलं तर मग कुठे जायचं?
बरं बरं बरं.
कुठं नाही.
आम्ही हमालीसाठी कुठे पण जातो.
अच्छा. बरं बरं बरं.
कारण की आमच्या पोट पाण्यापुरतं आम्हाला हे पाहिजे ना.
अच्छा अच्छा.
करावं लागतं पोटा पाण्यासाठी.
हो हो हो.
काहीतरी.
काय कोणत्या सरकार कोणत्या योजनेचा काही लाभ वगैरे कधी भेटला काही?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. कोणत्या आता जे रोजगार आहेत, हमाल आहेत, तर त्याच्या एकाही योजनेचा सरकारी तुम्हाला लाभ नाही भेटला?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
वावर नाही, शिवर नाही, सगळं
बरं बरं
आता हा
जग जीवन आहे आपलं.
बरं बरं बरं. दादा, तुमचं वय किती असेल?
माझं अठ्ठावीस.
अठ्ठावीस वय. तुमचं दादा?
आमचं पंचायतच्या वर गेलो.
पंचेचाळीस वय आहे, पण तुम्हाला आज- पंचेचाळीसच्या वर वय आहे तुमचं.
पंचायतच्या वर गेलो.
बरं बरं. पण तुम्हाला सरकारी कुठल्याही योजनेचा लाभ वगैरे भेटला नाही?
पन्नासच्या जवळपास, पन्नासच्या वरच घेऊ, मग पन्नास हजार आपली काय टी सी नाही, शाळा नाही, काही नाही.
बरं बरं बरं. बरं बरं बरं. अच्छा. हे सगळे पोते आहेत, ते बोलवत आहेत. बघा बरं, काम करत थोडं.
हो.
मी बघतो तुमची शूटिंग कसं का प्रकार चालू आहे. मित्रांनो, आता वाजलेत साडेसात संध्याकाळचे.
आता काय अजून यायची म्हणून रॅली येणार आहे म्हणून आता खाली करायची.
अच्छा, हे ट्रॉली येणार आता, मग सगळं खाली करणार आणि तुम्ही पोते वगैरे भरणार.
हा.
बापरे. हे आहे हरभरा. तुम्ही काबुली चना म्हणतो आपण याला. काबुली चना नाही, हा चना आहे. मराठीमध्ये आम्ही हर हरभरा म्हणतो. अण्णा, आता सध्या भाव काय चालू आहे हरभऱ्याचा?
काय माहित.
तुरी तुरी आली म्हणून.
बरं, येऊ दे, येऊ दे.
बरं बरं.
हो, काटा घ्या, काटा घ्या वापस जरा. ठीक आहे. यायले म्हणा तू सूर्याला तुम्ही. कवा जेवाव, काय कराव?
दादा, आता भाव किती आहे हो हरभऱ्याला?
सूर्याली म्हणा. हरभऱ्याला एकावन्न का बावीसशे वाटायला.
एकावन्न म्हणजे पाच हजार एकशे, नाहीतर पाच हजार दोनशे, एकावन्नशे बावीसशे.
भाव दोनशे.
बरं बरं बरं. आता आपल्या गावात किती शेतकऱ्याकडे हरभरा आहे?
तरी आहे पन्नास टक्के आहे.
पन्नास टक्के हरभरा आहे का? बरं बरं बरं.
पन्नास टक्के झाला, पन्नास टक्के आहे.
अच्छा.
मित्रांनो, आज आहे पाच मार्च दोन हजार पंचवीस. आता मी हरभऱ्याच्या एका खळ्यावर आहे. हे आहे सगळ्या आमच्या हमालाची परिस्थिती खेड्यापाड्यातली. तिकडे शेळ्या आहेत, तिकडे शेळ्या आहेत. ते लय अवघड परिस्थिती आहे.